म्हणजे बीडची पुनरावृत्ती करण्याचा याच्यामध्ये प्लॅन होता. याच्यामध्ये संबंधितांना अगदी कुणाला तरी कायमचं संपवून त्याचं षडयंत्र माझ्यावर रचण्यापर्यंत यांचा प्लॅन होता.
25 कोटीची सेवर टेक्नॉलॉजी आणली, पण ती पाणी शुद्ध करते, पण पाण्याची घाण काढायचं काम केलं जात नाही.
आपल्याला आपल्याला आपल्याला
मला ऐकून घ्या फक्त. मला म्हणणं असं आहे की पाण्यावर अधिकार जलसंपदा मंत्री महसूल वाळूवर हे करते, पण सफाईला कोण पुढं नाही. तर त्यासाठी एक प्राधिकरण जर चंद्रभागेचं नेमलं तर त्याची कायमस्वरूपी सफाई राहील आणि लोकांना शुद्ध पाण्यात आंघोळ करतात.
बिलकुल आपण म्हटला त्याच्यामध्ये तथ्य आहे. चंद्रभागा स्वच्छ असली पाहिजे. विठुरायाच्या नगरीमध्ये खूप भाविक वारकरी आमचे खूप भक्तिभावाने येतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान करतात आणि इथं आल्यानंतर चंद्रभागेमध्ये स्नान केल्याचा जो आनंद ज्या वारकऱ्यांना असतो तो आनंद आपण सगळेजण बघता आणि त्यावेळी ते पाणी स्वच्छ असावं ही भावना आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्या हिशोबानं परवा दिवशी बैठक झाली, तशा सूचना दिलेल्या आहेत. आम्ही चंद्रभागा तर स्वच्छ करतोच करतो आहे, पण चंद्रभागेमध्ये नवीन याच्यामध्ये आम्हाला काही वेगळा घाट करून स्नानाची व्यवस्था करता येते का याही संदर्भात आम्ही विचार करतोय. जसा अयोध्येला घाट झालेला आहे, जसा उज्जैनला झालेला आहे, त्या धर्तीवर आपल्याला पंढरपूरच्या या नगरीमध्ये चंद्रभागेवर असा काही घाट करता येतोय का आपल्याला की जिथं स्नानासाठी फिल्टर केलेलं पाणी, म्हणजे ज्याला प्लांट बसवून क्लीन पाणी आपण वारकऱ्यांच्या आंघोळीसाठी, वारकऱ्यांना स्नानासाठी उपलब्ध करून देण्याचा विचार आपण करतोय. आणि आपण जो सांगितला चंद्रभागेच्या संदर्भातला जी भूमिका आहे ती आपली रास्त आहे आणि त्या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्री महोदय आग्रही आहेत चंद्रभागा स्वच्छ करण्यासंदर्भात. आम्ही एक नवीन कन्सेप्ट आता एक आणायचा आम्ही प्रयत्न करतोय की चंद्रभागा स्वच्छ करण्यासाठी या आषाढीच्या अगोदर या वर्षापुरतं तरी किमान आम्ही चंद्रभागा स्वच्छ करण्याचा एक नवीन प्रयोग आम्ही करतोय की जो प्रयोग काही ठिकाणी झालेला आहे, तो प्रयोग आम्ही राबवायचा प्रयत्न करतो. त्या संदर्भात मी सविस्तर माहिती आपल्याला देईन.
दुष्काळी परिस्थिती आहे, काय प्रशासनाला काय दिले?
टँकर चालू झाले दोन.
जवळपास 4 ठिकाणी आता टँकर माळशिरस.
आज दुष्काळी परिस्थितीमध्ये माळशिरसमध्येच एका तालुक्यामध्ये टँकरची मागणी आहे. 4 गावांना टँकरची व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे. दुर्दैवाने सांगायला लागतं की आपण एवढ्या दिवसांनी माळशिरस सारख्या तालुक्यात आज पाणी टँकरने द्यावं लागतं, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आता परिस्थिती बदलते आणि आम्ही निरा देवघरचं पाणी तातडीनं येणाऱ्या 1-1.5-2 वर्षामध्ये त्या गावामध्ये नेऊन कायमचा दुष्काळ संपवतोय. जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी टँकरची आवश्यकता भासेल त्या त्या ठिकाणी टँकरच्या व्यवस्था करण्याच्या सूचना आजच मी प्रशासनाला, कलेक्टर महोदयांना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगानं मोहोळ तालुक्यातल्या काही 10-11 गावामध्ये छोटीशी टंचाई भासते. त्याही 11 गावांना तातडीनं आजच प्रांत इथं आहेत, त्यांना मगाशीच मी सूचना दिलेल्या आहेत आणि तातडीनं त्या गावाची खरंच आवश्यकता पाण्याची असेल तर त्याची व्यवस्था करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यामध्ये कुठेही दुष्काळ कसलाही पडला किंवा टंचाई भासली तरी कुठल्याही परिस्थितीत प्रशासन पाण्याची कमतरता पिण्याच्या तर पडू देणार नाही.
प्रभाकर देशमुखांची 3 तास चौकशी झाली, अजून किती जण आहेत लिस्टमध्ये?
मी आपल्याला नम्रपणे सांगेन की जो प्रकार घडला, ज्या प्रकारासाठी विधानसभेमध्ये चर्चा झालेली आहे, ज्याच्यावर आता पोलीस तपास चालू आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलेलं आहे की संबंधित प्रकरणामध्ये कोण होतं, कुणी षडयंत्र रचलं याचा तपास पोलीस करतायत. पोलिसांचा तपास चालू असताना मी त्याच्यावर बोलावं असं मला वाटत नाही. तपास झाल्यानंतर मला नक्की बोलायचं आहे याच्यावर, मला नक्की बोलायचं आहे याच्यावर, मी आपल्याला सांगतोय.
कारण
परंतु पोलिसांना त्यांचा तपास करू द्या, वस्तुस्थिती समोर येऊ द्या, मग आल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि जर कोण दोषी नसेल तर त्यांना भ्यायचं काही कारण नाही. अजिबात शंका कुशंका न ठेवता पोलीस चौकशीला सामोरं जावं, पळून विमानानं पळून जायचे काही कारण नाही.
मोठमोठे नेत्यांची नाव, मोठमोठ्या नेत्यांची नाव आलीत ना त्यात, सुप्रिया सुळेंचं नाव घेतलं, रोहित पवारांचं नाव
नाही काय
रोहित पवार फोन झाले.
घेतलं,
आता मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलेलं आहे की बाबा हे लोक त्यांच्या संपर्कात होती, पण ऍक्च्युली त्या कटामध्ये कोण कोण सहभागी होती याचाही तपास चालू आहे आणि त्याच्यातल्या काही गोष्टी पुढे आलेल्या असतील.
कॉन्ट्रॅक्ट.
त्यामुळे कुणाची तर चौकशी चालू असेल, मला माहिती नाही पोलीस कुणाची चौकशी करते, पण नक्की आता भविष्यात चित्र स्पष्ट होईल. फक्त माझं राजकारणी मंडळींना एवढंच सांगणं आहे, बाबांनो, माया भगिनींना पुढं करून राजकारण करू नका, मैदानात येऊन आपण राजकारण करू. अशा पद्धतीचं राजकारण हे संस्कृतीला शोभणारं नाही आणि एवढ्या नीच आणि खालच्या पातळीवर राजकारणाच्या याच्यामध्ये जाऊ नये ही माझी भूमिका. आजपर्यंत Jaykumar gore कधी केला नाही, पण मी सामना केला या सगळ्या गोष्टीचा सवय आहे, कारण मी सामान्य कुटुंबातला आहे, त्यामुळं मला हे सोसायची सहन करायची सवय आहे. परमेश्वरानं विठुरायानं ती ताकद माझ्यात दिलेली आहे. पण ठीक आहे, विठुराया एवढंही देतो की संकट जरी आली तर संकटातनं मार्ग पण विठुराया माझ्यासाठी तयार करून ठेवलेला असतो विठुरायानं. त्यामुळं आनंद आहे अशा संकटांना सामोरं जाताना आनंद.
फलटणवाली कितपत सामील आहे त्याच्यात?
बिलकुल सामील आहेत, आपल्याला लक्षात येईल. आणि मी तर काय सांगेन, मी तुम्हाला त्यांनी कट करताना केलेलं व्हिडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, कटातमध्ये चर्चा झालेलं ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्यामध्ये आहे. याच्यामध्ये खूप मोठा प्लॅन होता, म्हणजे बीडची पुनरावृत्ती करण्याचा याच्यामध्ये प्लॅन होता. याच्यामध्ये संबंधितांना अगदी कुणाला तरी कायमचं संपवून त्याचं षडयंत्र माझ्यावर रचण्यापर्यंत यांचा प्लॅन होता. वेळ आली की हे सगळं मी सांगेन तुम्हाला आणि हे सगळे पुरावे आताही माझ्या मोबाईलमध्ये आता माझ्याकडे आहे. पण थोडा तपास चालू आहे, तपास होऊ द्या, तपास झाल्यानंतर मी बोलेन त्याचं.